श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत आणि त्याचे महत्त्व. श्री स्वामी समर्थांचे जीवन, लीला आणि शिकवण श्री स्वामी चरित्र सारामृत या पवित्र ग्रंथात संग्रहित केली आहे. हा ग्रंथ स्वामींच्या भक्तांसाठी एक मार्गदर्शक आणि प्रेरणास्त्रोत आहे. ग्रंथाची निर्मिती आणि प्रामाणिकपणा. श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ स्वामींच्याच आज्ञेने लिहिला गेला आहे असे मानले जाते. या ग्रंथाचे प्रूफ स्वतः स्वामींनी तपासले होते असे सांगितले जाते, ज्यामुळे त्याचे प्रामाणिकपण अधिक वाढते. वाचनाचे नियम आणि महत्त्व. स्वामी चरित्र सारामृत वाचण्यासाठी काही नियम सांगितले जातात. या नियमांचे पालन करून वाचन केल्यास भक्तांना अधिक लाभ होतो असा विश्वास आहे. हा ग्रंथ केवळ कथासंग्रह नसून तो भक्तांना आध्यात्मिक ज्ञान देतो आणि त्यांच्या मनोकामना पूर्ण करतो. अनेक भक्त याचा नित्यसेवा म्हणून पारायण करतात. सारामृत ग्रंथाचे फल. श्री स्वामी चरित्र सारामृताचे श्रवण किंवा पठण केल्याने जीवनातील दुःख, संकटे दूर होतात आणि मनशांती मिळते. या ग्रंथात स्वामींनी केलेले विविध चमत्कार आणि त्यांच्या कृपेने भक्तांचे झालेले कल्याण वर्णन केलेले आहे, जे वाचकांना आणि श्रोत्यांना स्वामींवर अधिक श्रद्धा ठेवण्यास प्रवृत्त करते. आध्यात्मिक मार्गदर्शन. सारामृत ग्रंथामध्ये स्वामींनी दिलेले उपदेश आणि जीवन जगण्याची कला शिकवली आहे. यातून भक्तांना योग्य, अयोग्य, धर्म, अधर्म याची जाणीव होते आणि ते आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडवू शकतात. या ग्रंथाचे वाचन भक्तांना स्वामींच्या जवळ घेऊन जाते आणि त्यांच्या कृपेचा अनुभव देण्यास मदत करते.